तुम्हाला माहिती आहे, आम्ही महिन्याभरापूर्वी इथं रास्ता रोको केला आणि अवजड वाहतूक या रस्त्यावरची बंद झाली. त्याच्या अगोदर आपल्या सर्वांना माहित असेल की जवळपास रोज एक मृत्यू या रस्त्यावरती झालेला आहे. अवजड वाहतूक बंद झाल्यामुळे कमीत कमी जीवितहानी पुढची टळली, नाहीतर कदाचित आणखीन 8-10 जीव या परिसरातले गेले असते. अवजड वाहतूक बंद झाल्यामुळे तो तरी जीवितहानी झालेली नाही. पण मात्र आता पुढचा प्रश्न जो आहे, या कपाऱ्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. डांबरचा एक लेअर काढल्यामुळं मोठ्या कपाऱ्या झाल्यात आणि त्याच्यामुळे रस्ता इकडून इकडे जायला दुचाकी स्वार मोटरसायकलवाल्यांना, विद्यार्थ्यांना मोठं अडचण होते. बरेच जण पडतात या ठिकाणी आणि परत एखादा जीवितहानी होऊ नये अशी आमची मागणी आहे. महिना झाला, जवळपास महिना, एक महिना झाला इथं राहुरी कमीत कमी आता सगळं कसं सगळं जास्त झालं असेल. हे काहीच केलेलं नाही. वरचा डांबर काढला, पुढे त्याच्यावरती काहीच केलेलं नाही पुढं. पण हे अशा गतीने जर ह्या रस्त्याचं काम होणार असेल तर 2-2 वर्ष काय होणार नाही. आणि पुन्हा या शहरातल्या तालुक्यातल्या आमच्या लोकांचं इथं काही बरं वाईट होऊ नये याकरता आम्ही याच्यावरती आता आंदोलनाची त्या ठिकाणी हाक दिलेली आहे. आता नॅशनल हायवेच्या लोकांशी मी बोललो, त्यांना सांगितलं 8 दिवस तुम्हाला मुदत देतो, 8 दिवसामध्ये हे पूर्ण करा, नाहीतर 8 दिवसानंतर मात्र मोठा रास्ता रोको होऊन मोठं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. शेवटी आमच्या लोकांचे जीव आहेत, आमच्या सर्वसामान्य नागरिकांचे, विद्यार्थ्यांचे जीव त्या ठिकाणी पणाला लागू शकतात. त्याकरता 8 दिवसानंतर मोठा रास्ता रोको होईल, तोपर्यंत प्रशासनाने इथं हे जे काय अवस्था झालेली आहे ती व्यवस्थित त्या ठिकाणी करावी. याच्यामुळे इकडे हे मल्हारवाडी रोडला जाणारा रस्ता आहे, त्याच्यावरही परिणाम व्हायला लागलेला आहे. हे काही दिवसापूर्वी झालेले रस्ते, याचे खड्डे त्या ठिकाणी पडायला लागलेले आहेत. आणि म्हणून ही प्रशासनाने ही बाब गांभीर्यानं घ्यावी. आम्हाला देखील काही येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास द्यावा अशी कुणाची इच्छा नाही, पण शेवटी आमच्या लोकांचे जर विद्यार्थ्यांचे जर याच्यामध्ये जीव जाणार असतील तर ही एखादी मोठी घटना होण्यापूर्वी हा विषय मार्गी लागावा म्हणून हा इशारा प्रशासनाला दिलेला.